त्रिमूर्तीनगर सांस्कृतिक कला व क्रीडा मंडळ आयोजित गणेशोत्सव 2025 उत्साहात साजरा होत आहे. मंडळात महाप्रसादाचा आज कार्यक्रम पार पडला. भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतला. या प्रसंगी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अंबादास जगन्नाथ खैरे, शहराध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस नाशिक यांनी अधिक माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले की गणेशोत्सव हा भक्तिभाव, सामाजिक ऐक्य आणि सांस्कृतिक उपक्रमांसाठी एक उत्तम व्यासपीठ ठरतो. या वर्षी देखील मंडळाने नागरिकांसाठी विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले. मंडळाचे अध्यक्ष सागर तांबे, कार्याध्यक्ष मयूर गोसावी, सहकार्याध्यक्ष सागर पुरकर यांच्यासह सर्व पदाधिकारी, सदस्य व कार्यकर्ते कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सक्रियपणे सहभागी झाले होते. गणेशोत्सवाच्या निमित्ताने पुढील काही दिवसांमध्ये मंडळात भजन, कीर्तन, महिला व बालकांसाठी स्पर्धा तसेच समाज उपयोगी उपक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. त्रिमूर्ती नगर परिसरात गणरायाच्या आगमनाने भक्तिमय आणि उत्साहाचे वातावरण पसरले असून नागरिकांमध्ये विशेष आनंद पाहायला मिळत आहे.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. तर आज आपण आलेलो आहोत त्रिमूर्ती नगर सांस्कृतिक कला व क्रीडा मंडळ याचे आयोजक आहेत व संस्थापक आहेत अंबादास नाना खैरे यांनी गणेशोत्सवानिमित्त अनेक स्पर्धांचे आयोजन केलेले आहेत. हे दरवर्षीप्रमाणे अनेक सांस्कृतिक कार्यक्रम देखील राबवतात. तर त्यांच्याकडूनच आपण अधिक माहिती जाणून घेऊया.
सालाबादप्रमाणे त्रिमूर्तीनगर सांस्कृतिक क्रीडा व कला क्रीडा मित्र मंडळाच्या वतीने आम्ही दरवर्षी इथे गणेशोत्सवाचं आयोजन करत असतो. आमचं हे जवळपास 35वं वर्ष आहे त्रिमूर्तीनगरमधलं आणि विविध देखावे साजरे करून आणि त्याच 9-10 दिवसामध्ये आम्ही स्थानिक नागरिकांसाठी विविध स्पर्धांचं आयोजन करतो. लहान मुलांसाठी स्पर्धांचं आयोजन करतो. आता तुम्ही बघू शकता की इथे आता डान्स स्पर्धा चालू आहे, त्यानंतर इथे महाप्रसादाचं आयोजन चालू आहे. हेही आम्ही सालाबादप्रमाणे दरवर्षी करत असतो. असंख्य नागरिक पंचवटीतील असतील किंवा नाशिकमधील असतील, असंख्य नागरिकांनी गेल्या 10 दिवसांमध्ये मंडळाला भेट देऊन मंडळाच्या देखाव्याचा हे घेतलेला आहे.
तसेच सर, गणेशोत्सव असो, नवरात्र असो, दिवाळी असो, तर आपण आनंदाने साजरा करतो. तर एक काळ असा होता की आपल्याला महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण पृथ्वी तलावरती कोरोनासारखे महामारी आपल्या देशावरती आली होती. तर त्या काळामध्ये संस्थापक खैरे सरांनी तसेच त्यांच्या कार्यकर्त्यांनी अनेक उपक्रम राबवले व गोरगरिबांसाठी गरजेच्या वस्तू पुरवल्या, हॉस्पिटलमध्ये सेवा दिल्या. तर त्याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. तुम्ही काय काय सेवा?
नक्कीच मंडळाच्या वतीने गेल्या 19 म्हणजे 19 आणि 20 मध्ये जी महामारी आली ती कोरोनाच्या नावाने, पण त्याच्या इथंही मंडळाचे सर्व सदस्यांनी म्हणजे ऑक्सिजन सिलेंडर असतील, बेड उपलब्ध करून द्यायचे असतील, रेमडेसिवीरचे इंजेक्शन्स असतील, परिसरातील व पंचवटीतील नागरिकांसाठी मंडळाचे सर्व सदस्य अहोरात्र झगडून आणि ते सर्व हे करत होते.
नक्कीच सर, सर्व नागरिकांना कळालेले आहे की आपण नक्कीच खूप चांगले कार्य करत आहेत आणि असेच कार्य करत राहा. नाशिक लोकशाही न्यूजला माहिती दिल्याबद्दल सरांचे धन्यवाद.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.